नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रताप पाटील. आज पुन्हा एकदा एका केळीच्या बागेमध्ये आपण आलेलो आहोत. आजची केळीचा प्लॉट हा जर पाहिला तर 40 ते 45 दिवस ह्या प्लॉटला कंप्लीट झालेला आहे. आजचा जो टॉपिक आहे किंवा आज आपण ज्या सब्जेक्टवरती बोलणार आहोत तो सब्जेक्ट आहे Chlorosis. म्हणजे पानं जी यंगेस्ट लिव्ज आहेत, वरती जी येणारी नवीन पानं आहेत, यंग पानं आहेत, ती पिवळी का पडतायत, त्याला Chlorosis ज्याला आपण म्हणतो, ह्या क्लोरॉसिसवरती बोलणार आहोत. Chlorosis म्हणजे काय, कोणते कोणते फॅक्टर ह्याला रिस्पॉन्सिबल आहेत क्लोरॉसिससाठी, त्याचबरोबर याचं प्रॉपर सोल्युशन काय आहे क्लोरॉसिसचं आणि ह्याला रिस्टोर करण्यासाठी आपण कुठल्या प्रकारचे न्यूट्रिशन किंवा काय दिलं पाहिजे झाडांना, ह्याबद्दल आपण आज इथं बोलणार आहोत. आत्ता हे तुम्ही एक झाड बघता, ह्यामध्ये हे वरचं जे पान दिसतंय हे बऱ्यापैकी पान पिवळट झालेलं आहे, पिवळसर झालेलं आहे. ह्यालाच Chlorosis असं म्हणतात. Chlorosis म्हणजे काय? लॉस ऑफ ग्रीन कलर किंवा ज्याला झाडामध्ये जे हरितद्रव्याची निर्मिती होते, ॲग्रिकल्चर टर्म्समध्ये ज्याला आपण क्लोरोफिल पिगमेंट असं ज्याला म्हणतो, ह्याची निर्मिती ज्या प्रमाणात झाडामध्ये झाली पाहिजे ती जर होत नसेल तर पानं ही पिवळी पडायला लागतात. आणि क्लोरोफिलची डायरेक्ट कनेक्शन हे फोटोसिंथेसिसचा जो रेट आहे, प्रकाश संश्लेषणाचा जो वेग आहे, जी प्रोसेस आहे, ह्याला कनेक्टेड असतो. आणि प्रकाश संश्लेषणाचा वेग जर मोठ्या प्रमाणात असेल तर झाडामध्ये अन्ननिर्मितीचा जो वेग आहे तो वाढत असतो. त्यामुळे ह्या तिन्ही गोष्टी एकमेकाला को रिलेटेड आहेत. हे बेसिक सायन्स आहे ह्यामधलं, हे तुम्हाला माहितीच आहे ऑलरेडी. सो क्लोरोफिलची निर्मिती जर झाली नाही झाडामध्ये चांगल्या प्रमाणात तर पानं ही पिवळी पडतात, त्याला Chlorosis असं म्हणतो आपण. आता ह्याला कोणते कोणते फॅक्टर रिस्पॉन्सिबल आहेत, तर पहिला आहे की मायक्रोन्यूट्रन. मायक्रोन्यूट्रनमध्ये जो आयर्न आहे, ज्याला मार्केटमध्ये आपण फेरस ह्या नावानं ओळखलं जातो, फेरसची डिफिशियन्सी जेव्हा याला चालू होते ह्या मायक्रोन्यूट्रनची, तेव्हा ही पानं पिवळी पडायला लागतात. आता फेरसचा रोल काय असतो, फेरसची डायरेक्ट कनेक्टिव्हिटी काय आहे क्लोरोफिलची, कारण फेरस हा क्लोरोफिल सिंथेसिस म्हणजे क्लोरोफिलची निर्मिती करण्यासाठी मोठ्या प्रमाणात मायक्रोन्यूट्रन म्हणजे फेरस हा काम करत असतो. आता मायक्रोन्यूट्रन जो फेरस आहे हा अवेलेबिलिटी ह्याची कशी आहे किंवा कोणत्या सॉईलमध्ये होते, ह्याला फॅक्टर काय आहे, तर पहिली गोष्ट आहे की ज्या जमिनीचा pH हा 8.5 आहे, ग्रेटर दॅन 8.5 आहे, अशा जमिनीमध्ये फेरस किंवा मायक्रोन्यूट्रिएंटची उपलब्धता अनअबिलिटी होत असते. म्हणजे उपलब्ध ज्या प्रमाणात उपलब्ध झाला पाहिजे त्या प्रमाणात तो होत नाही. त्याचबरोबर दुसरं आहे वॉटर लॉगिंग, म्हणजे जर मोठ्या प्रमाणात जर तुम्ही पाणी देत असाल, एक्सेस पाणी देत असाल आणि मुळीच्या कक्षेमध्ये पाणी तसंच राहत असेल व प्रॉपर त्याचं वॉटर ड्रेनेज होत नसेल, वॉटर पर्क्युलेशन पाणी झाली झिरपत नसेल, आणि अशा कंडिशनमध्ये सुद्धा त्या वॉटर लॉग्ड सॉईल असं म्हटलं जातं, जिथं वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी जास्त असते आणि पाणी हटत नाही, वापसा येत नाही, शुद्ध मराठीमध्ये सांगायचं झालं तर. अशा जमिनीमध्ये सुद्धा मायक्रोन्युट्रियनची डिफिशियन्सी म्हणजे फेरसची डिफिशियन्सी जाणवते तुम्हाला, उपलब्धता होत नाही. त्याचबरोबर आहे कॅल्कॅरियस सॉईल. कॅल्कॅरियस म्हणजे कॅल्शियम कार्बोनेट, ज्याला चुनखडी असं म्हटलं जातं शुद्ध मराठीमध्ये. ज्या जमिनीमध्ये कॅल्कॅरियस सॉईल म्हणजे चुनखडीचं प्रमाण हे have often more than 15% CaCO3, म्हणजे म्हणजे 15%च्या वर ज्या जमिनीमध्ये चुनखडीचं प्रमाण आहे, ओके, त्यातल्या त्यात जर पावडर फॉर्ममध्ये जर असेल, ह्यामध्ये पावडर फॉर्ममध्ये असते, नोडल्स फॉर्ममध्ये असतात आणि क्रस्ट असतात, म्हणजे छोटे छोटे असं स्टोन टाईप असतात. जो पावडर फॉर्ममध्ये जरी कॅल्शियम कार्बोनेटचं प्रमाण जर जमिनीमध्ये जास्त असेल तरीसुद्धा मायक्रोन्युट्रिएंट फेरसची उपलब्धता होत नाही. त्यासाठी आणि अशा सिच्युएशनमध्ये हे Chlorosis हा होऊन जातो. आता क्लोरासिसचे सुद्धा स्टेज आहे. जो सुरुवातीला जो येतो तो येलोविश ग्रीन, म्हणजे पानामध्ये पिवळसरपणा आणि हिरवपणा हे दोन्हींचं कॉम्बिनेशन असतं. दुसरी स्टेज आहे म्हणजे डे बाय डे प्रोग्रेस होत असतो, म्हणजे वाढत असतो, तो आहे टोटल येलोपणा, म्हणजे पूर्ण पान पिवळं पडतं. त्यानंतर इंटरव्हिनल Chlorosis म्हणजे काय, जे मिडरिब आहे किंवा ज्या विन्स आहेत, okay, they are remain green आणि जो विन्समधला जो पोर्शन आहे तो पिवळसरपणा पडून जातो, पिवळा होऊन जातो, याला इंटरव्हिनल Chlorosis म्हटलं जातं. आणि जो शेवटचा जो आहे, मग शेवटचा म्हणजे शेवटची स्टेज येते ती पान पूर्ण अक्षरशः पांढरं पडून जातं. ह्या पिक्चरमध्ये बघू शकता, हे केळीमधलाच एक माझा फोटो आहे. एका प्लॉटला व्हिजिट करायला गेलो होतो तेव्हा हा पिक्चर मी क्लिक केला होता. ह्या पिक्चरमध्ये बघू शकता पान अक्षरशः पांढरं धोट पडलेलं आहे आणि ह्यालाच म्हणतात की giving the leaf a mottled appearances, म्हणजे एक वेगळ्या प्रकारची विकृती यायला चालू होते आणि पान कागदासारखं पेपर साईज जी अशी असते अशी साईज झाली आहे. ह्याला थिकनेस अजिबात नाही आहे, पांढरटपणा आलेला आहे. ही खूप सिव्हर डिफिशियन्सी आहे. त्यासाठी अशा कंडिशनमध्ये जर तुम्हाला काय करता येईल तर पाण्याचं नियोजन करणं खूप गरजेचं आहे. जर एक्सेस पाणी जात असेल, पाण्याची रिक्वायरमेंट झाडाला किती आहे हे बघून तुम्हाला पाणी द्यावं लागेल. त्यानंतर सॉईलचा pH हा तुम्हाला न्यूट्रल पाहिजे किंवा ॲसिडिक सॉईलमध्ये मायक्रोन्युट्रिएंटची अवेलेबिलिटी चांगली होते त्या अल्कलाईन सॉईलपेक्षा. त्यामुळे पाणी प्लस जमिनीचा सामू pH आहे, पोटेन्शियल हायड्रोजन pH ज्याला म्हणतो, हा मेंटेन ठेवणेसुद्धा खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर ह्या दोन गोष्टी आहेत. त्याचबरोबर आता ह्याला प्रॉपर सोल्युशन म्हणजे काय, तुम्ही मायक्रोन्युट्रिएंट ड्रिप मिक्स, म्हणजे आता हे तर बघू शकता पिक्चरमध्ये कोहिनूर ड्रिप मिक्स म्हणून आहे, चिलेटेड फॉर्ममधला आहे. हे एकरी कमीत कमी सुरुवातीच्या ह्या स्टेजला 1-2 किलो जरी ड्रिपमधून जर देत असाल तरी हे रिस्टोर व्हायला, हे म्हणजे एक झाडामध्ये ग्रीनरी निर्माण व्हायला हे चांगल्या पद्धतीनं मदत करेल. त्याचबरोबर आहे की वरून जर तुम्हाला फोलियर स्प्रे घ्यायचा असेल तर फोलियर स्प्रेमध्ये तुम्ही कोहिनूर कॉम्बी म्हणून येतं, हे प्रतिपंप तुम्ही 25 ग्रॅम जर घेऊन याचा एक चांगला स्प्रे स्टिकर वगैरे घ्यायचा आहे तर स्प्रेडिंगसाठी, आणि जर स्प्रे घेतला तर तुम्हाला ह्याची जी मायक्रोन्युट्रियनची डिफिशियन्सी येते ती कमी होऊन जाईल आणि क्लोरोफिलची निर्मिती वाढून जाईल. आणि क्लोरोफिलची निर्मिती वाढली की पानामध्ये ग्रीनरी, क्लोरोफिलचं पिगमेंटसुद्धा वाढून जाईल आणि झाडामध्ये ग्रीनरी येऊन जाईल आणि पिवसरपणा तुमच्या झाडामधला, केळीच्या पानामधला जो आहे तो कमी होऊन जाईल. अशा पद्धतीचं हे आहे. ह्या टॉपिकवर आज आपण बोलणार आहोत. तेव्हा जर हा व्हिडिओ शेतकरी मित्रांनो तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका.